येतो घरा नारायणा ठाईच बैसोनी.
रामकृष्ण हरी. तर सध्या मी उभा आहे सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील लोणंद नगरीमध्ये. संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचे काल 6 वाजता आगमन झालेलं आहे. तर माझ्या पाठीमागे जो तंबू दिसत आहे मित्रांनो, तर त्या तंबूमध्ये संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखींच्या पादुका ह्या दर्शनासाठी ठेवण्यात आलेल्या आहेत. तर पालखीचा आज हा लोणंद नगरीमधील हा दुसरा दिवस आहे. तर उद्या ठीक 2 वाजता या पालखीचे लोणंद नगरीहून तरडगावच्या दिशेने प्रस्थान होणार आहे. तर मित्रांनो, लोणंद येथील ह्या ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीतील काही क्षणचित्रे मी तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला आपल्या नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. तर आज लोणंद पालखी तळावरती माऊलींच्या ह्या पालखीमध्ये आपल्याला वासुदेवांची भेट झालेली आहे. तर त्यांच्याकडून थोडीशी माहिती घेऊया. जय हरी माऊली.
जय हरी, जय हरी, रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. गाव कोणतं माऊली तुमचं?
नाशिक रोड.
नाशिक रोड. दरवर्षी तुम्ही येता का पालखीमध्ये?
35 वर्षापासून येतो आळंदी पंढरपूर.
35 वर्षापासून? अरे बाप. पायीवारी करताना तुम्ही इथून?
आळंदी पंढरपूर पायी.
आळंदी पंढरपूर.
अखंड पायी.
अखंड पायीवारी. छान गेटअप केलाय तुम्ही.
काय माऊलीची कृपा, आपलं काय भाड्याचं काम करायचं. भाड्यात आहे 100 वर्ष ज्याला आयुष्य, त्याला 50 वर्ष नाईट झोपण्यात, 20 वर्ष ज्ञानात, तसंच हाती लागले 100.
हा, एखादा अभंग होऊन जाऊ दे.
संताची पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा, ना लगे सास जावे वनांतरा, सुखे पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज पंढरीनाथ भगवान
की जय. की जय. की जय. रामकृष्ण.
तर मित्रांनो, संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचा हा रथ आहे, बघू शकता तुम्ही.
विनोद मधुकर जगताप यांनी ताबडतोब मदत केंद्राजवळ यायचंय. त्यांचे नातेवाईक आले.
माऊलींच्या पालखीचे अश्व या ठिकाणी बांधण्यात आलेले आहेत. तर आता मी तुम्हाला संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीतील अश्व दाखवतो. या ठिकाणी माऊलींच्या पालखीतील अश्व बांधण्यात आलेले आहे. चला चला.
लोणंद नगरीमध्ये माऊलींच्या पादुकांचे दर्शन घेण्यासाठी झालेली भाविकांची प्रचंड गर्दी तुम्ही बघू शकता मित्रांनो. अगदी वेगवेगळ्या भागातून लोक या ठिकाणी येऊन दर्शनाचा लाभ घेताना दिसत आहेत. तर मित्रांनो, संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींची यंदाची 2024 सालाची आळंदी ते पंढरपूर पायवारी ही पुण्यामध्ये 2 दिवसाचा मुक्काम सुरुवातीला असतो माऊलींच्या पालखीचा. तर त्यानंतर पालखी पुढे दिवे घाटातून पुढे सासवडमध्ये जाते आणि सासवडमध्ये सुद्धा 2 मुक्काम असतात आणि त्या ठिकाणी 2 मुक्काम संपल्यानंतर पालखी पुढे जेजुरीमध्ये एक मुक्काम आणि पुढे वाल्यामध्ये एक मुक्काम असतो. तर वाल्यातून पालखी हल्ल्यानंतर ती बघा पुणे आणि सातारा ह्या जिल्ह्यातील जे बाउंड्री लाईन आहे तर त्या बाउंड्री लाईनवर नीरा नदी आहे. तर त्या नीरा नदीवर तिथे माऊलींच्या पादुकांना स्नान घातले जाते आणि स्नान घातल्यानंतरच त्या पादुकांचे पूजन वगैरे करून त्या माऊलींच्या पादुका त्या त्या पालखीमध्ये विराजमान केल्या जातात आणि त्यानंतरच ज्ञानेश्वर माऊलींची पालखी ही सातारा जिल्ह्यामध्ये प्रवेश करते. तर मित्रांनो, संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचे सातारा जिल्ह्यामध्ये आगमन झाल्यानंतर सातारा जिल्ह्यातील काही कार्यकर्ते, लोणंद नगरीतील काही कार्यकर्ते त्या ठिकाणी पालखीचे स्वागत करण्यासाठी नीरा नदीच्या ठिकाणी जातात आणि पालखीचे पूजन वगैरे करून नंतरच ती ज्ञानेश्वर माऊलींची पालखी ही सातारा जिल्ह्यामध्ये प्रवेश करते आणि ती ज्ञानेश्वर माऊलींची पालखी सातारा जिल्ह्यातील प्रथम मुक्कामी लोणंद या ठिकाणी येत असते. तर दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा लोणंदमधील 2 मुक्कामासाठी ती पालखीचे काल या ठिकाणी आगमन झालेलं होतं. तर ती पालखी सुरुवातीला लोणंदमध्ये आल्यानंतर तानाजी चौकामध्ये त्या पालखीतील जे पादुका आहेत तर त्या पादुका पालखीबरोबरच खाली घेऊन त्याचा जो मान मिळालेला आहे तर पालखीला खांदा देण्यासाठी हजारो भाविक जे असतात तर त्या भाविकांची इच्छा असते की आपल्याला पालखीला खांदा देण्यासाठी मान मिळाला पाहिजे. परंतु या वर्षीचा मान हा येथील लोणंद नगरीतील शेळके परिवाराला मिळालेला आहे, हे त्यांचे भाग्यच आहे. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना काय वाटतंय ते. तर मित्रांनो, ज्या शेळके परिवाराला यंदाच्या वर्षीचा पालखीला खांदा देण्याचा जो मान मिळालेला आहे, तर तेथील काय परिवारातील काही सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत, तर त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया. सुरुवातीला आपण रोहित भैया शेळके पाटील यांच्याकडूनच माहिती जाणून घेऊया. काय सांगचाल तुम्ही रोहित शेठ, तुम्हाला जो यंदाच्या वर्षीचा पालखीला खांदा देण्याचा मान मिळालेला आहे त्याबद्दल काय सांगचाल तुम्ही?
काल लोणंद नगरीमध्ये माऊलींचे, ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचे आगमन झाले. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही पालखीला खांद्या देण्यासाठी इच्छुक होतो, पण ह्या वर्षी आम्हाला तो मान मिळाला. ह्यावेळेस आम्ही तानाई चौक येथून बाजारपर्यंत पालखी खांद्यावर येण्याचा मान आम्हाला मिळाला. आम्ही आमचे भाग्य समजतो की हा मान आम्हाला ह्या वर्षी मिळाला व आमचे जीवन सफल झाल्याचं आम्हाला असं वाटतं की हा मान आम्हाला मिळाला, त्यामुळे ते अतिशय आनंद आहे व कालपासून लोणंद नगरी माऊलींच्या जयघोषाने दुमदुमली आहे.
आता किती दिवस मुक्काम आहे या माऊलींच्या पालखीचा इथे?
माऊलींच्या पालखीचा इथे 2 दिवस मुक्काम आहे. सोमवारी दुपारी 1 वाजता माऊलींच्या पालखीचे तळगावच्या दिशेने प्रस्थान होईल.
प्रस्थान होईल.
चांदोबाचा लिंब या ठिकाणी पहिले उभे रिंगण पार पडते.
तुमच्या कुटुंबासाठी लागणारे सोपं नाश्त्यासाठी लागणारे देशप्रेम, विश्वास.
आम्हाला बी आमच्या जिल्ह्याविषयी जास्त विचारते.
ही दर्शनाची रांग लागलेली आहे. लोणंद नगरपंचायतपासून दर्शनाची रांग ही लागलेली आहे. ते 2 किलोमीटरपर्यंत अशीच पुढे रांग आहे मित्रांनो. चौका चौकामध्ये गावातील अनेक मुख्य कार्यकर्त्यांनी असे बॅनर लावलेले आहेत. ह्या दिशेला लोणंद रेल्वे स्टेशन आहे बघा मित्रांनो.
लोणंद नगरीमध्ये भाविकांची माऊलींच्या दर्शनासाठी रेकॉर्ड ब्रेक गर्दी.